दारात उगवला चंद्र, अंगणात आलं चांदणं, बहीण भावाचं निघालं बोलणं, नाही सुचलं खाणं पिणं, अपेक्षांचं झालं शिंपणं, भावनांचं निघालं टिपणं, प्रेमामृतांचं झालं झिरपणं. अभिमान आला वर, त्याला नाही कशाची म्हणून कशाची सर. बोलणं झालं भराभर, मनोभावाला आला बहर, बहीण भावाच्या प्रीतीचा सामोरा आला सागर. जीवाभावाच्या त्यावर आल्या नौका, त्यांचं बोलणं निघालं धरीत मनोभाव पक्का. बहीण काय बोलली ते ऐका. माझा मुलूख मराठमोळा, गाव गोठणाचं, घर चिरेबंदी वाड्याचं, भोवती गणगोत असतं जीवाभावाचं, मनात फुलतं चांदणं प्रीतीचं, घर दिसतं मुलाबाळांचं, पै पाहुण्यांचं, आल्या गेल्यांचं, स्वाभिमानाच्या करणीचं, नक्षत्रासारख्या घरधन्याचं, कृष्णदेवाच्या गोकुळाचं, शिवाजीच्या पुण्याईचं, मराठमोळ्या चालीरीतीचं, घरधनिनीच्या हाताखालचं, कर्तृत्वाच्या शिणगाराचं, सासर माहेरच्या वर्दळीचं, माझ्यामधल्या मीचं. माझं बाळ गोरेपान, जसा देव सूर्या बाण, नाजूक केतकीचं पान, गोंडस रूपाची खाण, काजळ तिटीची येती शान, सकाळची न्याहारी दुधा दह्याची भरते झारी, येती सोबतीला सूर्यनारायणाची स्वारी. दाही दिशाच्या कौतुकतात नारी, अंगणात येतात सोनेरी धारा, पडतो मोत्यांचा चाराचुरा, उगवतीला दिसतो लाल शेंद्राच्या खाचांचा पसारा, वसरीवर बसतो गोपाळकृष्णांचा सवंगडी झाडून सारा, गाई वासरांचा जीव होतो वाराहुरा, राघू मैनांचा नाच घुमतो न्यारा, मोरांचा उभारतो पिसारा, चिमण्यांचा साजतो तंबोरा. आणि या गोतावळ्यात माझ्या बाळाला मी म्हणते मनोहरा, श्यामसुंदरा, श्रीधरा, सारंगधरा, ये माझ्या वासरा. उरी दाटला पान्हा मग ठिपकतो झरा झरा, न्याहारीची होते त्वरा. घराचा माझ्या लय डामडौल, हंड्या गल्लासाची तुळीला पडते झूल, माडीवर उपर माडी, नेसते रेशीम साडी, तिचा काठ जरी काठी, हौशाकांत वळखतो माझ्या मनाची नाडी. हिरव्या चोळीनं दंड करतो रसारसा, हसतो काळजातला आरसा, येते मनाला हुशारी, जीवाला चढते उभारी, हाताची सजते जागोजाग कारागिरी, दिवाळीला दिसतात नक्षीदार किनारी, सोपा सजतो धामुक्यांच्या या बसा नमस्कारी, बघतात कौतुक नगरच्या नारी. माझा सखा श्रीहरी, घरात आनंदाची फुटते गोणी, शहाणपण सांगायला येत नाही कुणी, मीच असते शहाणी, गिरवते कित्ता जसा देते माझ्या माय मालनी. मी तिची शुक्राची चांदणी, बघून घ्यावी माझी करणी, लुटाव्यात सौभाग्याच्या खाणी. नाही सांगत बरं का ही कहाणी, खरी गोष्ट बोलते देखणी. घरी आहेत वासाचे तांदूळ, दारी आहे वासाचं फूल, सांगते घराण्याचं कुळ. शेतात येतो सहा खंड्या ढेपीचा गुळ, करते हौस मौज, घालते कोल्हापुरी साज, कामाधामात कळत नाही कशी येते तिन्ही सांज. मला नाही कशा एकाची लाज. माझ्या घरी आहे दिवाळीचं न्हाणं धुणं, रोज घरी येतो राजा भोज, विणतो रेशमी बाज, काढतो मोत्या पवळ्यांचं कामकाज, राखतो घराचा बोज, आणतो नवी दुनिया रोज. नवरा माझा कृष्णदेव, ननंद वासाची कोथमिरीची ठेव, सासूबाई खजिन्याची पेटी, मामाजी जगजेठी, दीर जाऊ वासाचे वेलदोडे, म्हणून कधी नाही पडत कसलं कोडं, तरी पण मन होतं खरं वारंवार वेडं. भजन कीर्तनाची दारी उघडतात कवाडं, भक्तिरसाचे पडतात सडे, माणुसकीचे उभारतात नित्य नवे वाडे. मनात हर्षाचा चौघडा झडे, पण कसं करू मनाचं रुपडं उघडं, म्हणून कल्पनेचा पडतो पाऊस, विचारांची पडते झिम्मड, शब्दांचा उभारतो डोंगर, मनोभावाचा उसळतो गजर, आणि म्हणून माझी बोलते नुसती नजर. तेवढ्यानं होते कामाची आवरा आवर, वाहवा करते कलाकुसर. जगाचा पडतो खरोखरी मग विसर, मला फक्त घालायची असते माझ्या माणसांच्यावर प्रीतीची पाखर, त्या बळावर चढते मी यशाचं शिखर. बरं का ऐकावं, माझा देश तसा माझा वेश, पाठीशी उभा असतो वाडवडिलांच्या रूपानं घर सांभाळणारा शेष. दारी असते स्वागताची वेस, गुणाच्या पारखीचा मला भारी असतो सोस, म्हणून कौतुकाची रोज भरते मी शेस. वाटतं कसं बाळानं मोठं व्हावं, पोथी पुस्तकं वाचावी, कानीचा डूल डोलवावा, गिन्यानी हुर्द उकलावं, शिवाजीच्या शौर्यानं नटावं, ज्ञानदेवाच्या कीर्तीनं सजावं, तुकोबाच्या ऐश्वर्यानं माखावं, इतिहासाची पारायणं करावीत, साहित्याच्या गोण्या फोडाव्यात, शूरवीरांचे पवाडे गावेत, ज्ञानाला सामोरं यावं, प्रसन्नतेला हसवावं, सौंदर्याला फुलवावं, रोज काही शिकावं, नवा धडा घ्यावा, नवा कित्ता गिरवावा. बाळ म्हणजे घरचा आनंद, सर्वांचा ब्रह्मानंद. म्हणून मी म्हणते त्याला आणावा रेशमी पाळणा, मोत्यांचा खेळणा. त्यासाठी सागर करावा उघडा, काढावे चंद्रसूर्य, चांदव्याला करावी त्याची जडण. वडिलांनी त्यासाठी दिला आहे समुद्र आंदण. दारी बांधलं हिऱ्या मानकाचं कंकण, सौभाग्याचं भूषण. बाळाला घालावं हृदयाचं अंथरूण, मायेचं पांघरूण, म्हणावी अंगाई, आशीर्वादाला आणावी देवी शिवाई, करावी चांगल्या संस्काराची सरबराई. त्यासाठी शहाणपणाची दारी उभारावी आमराई, घरी उघडावी माणुसकीची पानपोई, बाळ होईल मग सर्वांपेक्षा सवाई. घर माझं निर्मळ, ढगा वाचून आभाळ, दारी गाई म्हशीची दावण, समोर अंगण, सोन्यासारखं घरात आहे लाख मोलाचं गोधन. धनी भरतात पाण्याची घागर, मी असते नागर. त्यांची होते शाईची दौत, मी होते लेखणी, म्हणून मी देखणी. त्यांना असतं रूप दाराचं, मला असतं चौकटीचं, म्हणून मी बोलणं करते बळकटीचं. ते असतात चंद्र, मी असते चांदणी, म्हणून आकाश सोडून मी राहते गगनी. नेसते भरजरी पैठणी, त्यांचं काम हंड्यासारखं, माझं काम परातीसारखं, म्हणून ते असतात गावात आणि मी असते घरात. धनी घरी आणतात अमृताची घागर, माझ्या प्रेमाला फुटतो पाझर. दोघांच्या प्रीतीचा होतो घरोघरी गजर, ते माझी शक्ती, मी त्यांची स्फूर्ती. घरात चमकतात माणिक मोती, दारी फुलतात चंद्रज्योती, सुखाच्या पाजळतात दीपमाळेवर पंचारती. दारीची तुळस माझ्या ईर्षेचा कळस, तिच्या पूजेचा नसतो मला आळस. तुळस माझी सखी, राखती घराची एकी, जीवाभावाच्या गोष्टी विकी. तुळस माझी माऊली, घरादाराची सावली, कृष्णदेवाची घरवाली. विठुरायानं तिला पालवली, गळ्यात माळली, तिनं मला सजवली, शक्ती दिली, माझी पाठ राखली, मला गुण्या गोविंदानं सोबत दिली, धन्याच्या दारी आणली, सुखानं नांदवली, म्हणून मी तिला आणि ती मला दिसती सगळ्यात आगळी. माझा शेतमळा, पानमळा, ऊसमळा, सारा कसा छानदार गोतावळा. तिथली काळीशार माती पिकवते माणिक मोती, भरते आपुलकीची पोती, जोडते जीवाशिवाची नाती, उभारते घराच्या भिंती, लावते कीर्तीच्या शिड्या सभोवती, मला करते सौभाग्यवती. आणते अंगणी चंद्रकिरणाची वस्ती आणि ह्यांच्या हाती अमृताचा कलश देते. गोड भ्रताराचं सुख बसते आयावयानं सांगत, कोण कोण राहतं ऐकत. भर दिवसा सूर्य राहतो त्या नादात डोलत, पाखरं राहतात झाडावर चिवचिवत, पोरीबाळ्या असतात अंगणात नाचत. मी मग असते मळ्यात, सपान पडतं मला खळ्यात, नवरत्नांचा हार दिसतो कोल्हापूरच्या अंबाबाईच्या गळ्यात आणि सोन्याचं जाणवं येतं रत्नागिरीच्या देवा ज्योतिबाच्या गळ्यात. बोलला नवस धनी फेडतात मायबोलीच्या फुलात, भूलोकीच्या चांदण्यांच्या मेळाव्यात, सनई चौघड्यांच्या सुरात, ढोल लेझिमांच्या तालात, गजा खेळणाऱ्यांच्या नाचात. मग वाटेल ते येतं माझ्या मनात, नसते मी भानात, राहते खुशालीत, बोलते ओवीत, सांगते कहाणीत, दाखवते करणीत, रांधते उतरंडीत, बसते तूप भिनवीत, भाऊ जेवतो सोन्याच्या ताटवाटीत. भावाला बहीण भेटली, सुखाची गोष्ट बोलली, राया इंद्राच्या घरचं सांगावं तशी हरकली, काय बोलून काय नको म्हणून भुलली, भावाच्या भेटीनं विसावली, माहेरच्या दर्शनानं सुखावली. माझ्यासारखी मीच भाग्याची असं ती बोलली. भाऊ हसला, आनंदला, बहिणीच्या कपाळावरची रेघ वाचली म्हणाला. हरकून टुम्म झाला. त्यानं मग शेलका वारू आणला, त्याला वाऱ्याचे पंख लावलेत म्हटला आणि मग आईचा सांगावं त्यानं मनाच्या पेटीतून बाहेर काढला. माहेरी चल की म्हणाला.
हिचा आनंद मग गगनात मावेना, नजरेत राहीना, ओठावर तरंगेना. त्यानं एकदम उसळी मारली. बहीण भावाला भेटली. सुखाची चवड मग तिथं उभी राहिली. तिनं हिला साजिवंत केली, आईच्या कुशीत ओढली आणि बाळपणात नेऊन सोडली.